हे सभेला संबोधित करतील.
राजे शिवछत्रपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेले भूमी पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी गाव या ठिकाणी देवळा गोयलेगांची आज प्रचार सभा आयोजित केलेले. या सभेसाठी स्टेजवरील सन्मान्य, मी जास्त नावं घेत नाही, सन्मान्य स्टेज आणि आपले लाडके उमेदवार, गाय गरिबांचे कैवारी, प्रत्येकाला मदतीचा हात देणारे आमचे भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे या विभागातील सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक, सन्मान्य स्टेज आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, बरेच वर्ष येथे बऱ्याच नेत्यांनी आपले मनोगत मांडले. मला एक सांगायचं आहे की आज आपले भरत शेठ 3 वेळा निवडून आले आणि 3 वेळा निवडून येताना त्यांना मातोश्रीची गरज कधीच पडली नाही. परंतु काल स्नेहल दीदीचा जो फॉर्म भरला, त्या फॉर्म भरण्यासाठी मातोश्रीला उतरावं लागलं. याचा अर्थ आपला विजय नक्की झाला हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे, कारण त्यांची कॅपॅसिटी संपलेली आहे, त्यांच्या पायाखाली वाळू सरकलेले, म्हणून त्यांनी मातोश्रीवरून मातोश्री उतरवली. बंधूंनो, मी असं म्हणेन, हिंदुत्व हिंदुत्व म्हणणारे आज भगवा सोडला आणि हिरवा हातात घेतला. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी एका मीटिंग मध्ये सांगितलं होतं, काँग्रेसची हात मिळवणी जेव्हा माझी होईल तेव्हा माझा पक्ष मी बंद करेल. परंतु असं न होताना या महाशयाने काँग्रेसने हात मिळवणी करून काँग्रेसचा पक्ष मोठा केला.
मला असं म्हणायचंय, आम्ही आज हक्काने तुमच्याकडे मतदार मागायला आलो आहोत, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. त्याचं कारण आमच्या शिंदे साहेबांनी या भगव्याची शान राखली, या धनुष्यबाणाची शान राखली आणि भरत शेठ सारख्या 40 आमदार घेऊन त्यांनी सरकार बनवलं आणि आपला धनुष्यबाण शेवटच्या टोकाला नेऊन ठेवलं. बंधूनो, मला एक सांगायचं आहे, या मतदारसंघामध्ये विरोधकांनी कुठली कामं केली, कुठल्या गावाला पाणी दिलं, कुठल्या गावाला रस्ता दिला, हे आम्हाला एक तरी असं नाव सांगा, तरच तुमचा हक्क मतदार मागायचा. तुमचा या विभागामध्ये मतदार मागायचा हक्क राहिलेला नाही, हे आम्ही हक्काने सांगतो. अरे आज या सरकारने किती योजना आणल्या, लाडकी बहीण योजना आणली, महिलांना अर्ध्या तिकीटवरती प्रवास झाला, त्याचप्रमाणे ज्येष्ठांना मोफत प्रवास झाला. तुम्ही काय केलं? अजून या सरकारने किती किती योजना आणल्या ते मी न सांगता वरचे लोक सांगतील. म्हणून मी असं म्हणतो की येणाऱ्या 20 तारखेला आपला धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून आपल्या लाडक्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्यायचे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. जास्तीत जास्त मी भगिनींना सांगतो की आज प्रत्येक महिलाला तुम्हाला 15,000चे पेन्शन चालू झाले. सांगा, एवढ्या वर्षामध्ये कोणाला सुचलं का? कुणी लक्ष दिला का? परंतु या सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या सरकारला आपण आपला भरत शेठला मंत्री बनवायचे, म्हणून आपण सर्वांनी एक मताने एक दिलाने 20 तारखेला बटन दाबून त्यांना विजयी करायचे. बंधूंनो, तुम्हाला माहिती असेल, अरे ज्याच्या हातामध्ये शिवधनुष्य त्याला कोणाची भीती? आम्हाला भीती कोणाची नाहीये. हे हिरव्या पक्षाच्या मनाला आम्हाला भीती नाहीये. आमचा भगवा आहे तो हा फडकतच राहणार. आपला जेव्हा फॉर्म भरला तेव्हा माननीय प्रवीण दरेकरांनी एक घोषणा केली, ती घोषणा मी आज या ठिकाणी करणार आहोत. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. प्रवीण भाऊंनी 3 वेळा घोषणा केलेली आहे, आज मी 4 वेळा ही घोषणा करणार आहे. त्याचं कारण आपला चौथा टर्म आहे, म्हणून मी ही घोषणा 4 वेळा करणार आहे. आपला भरत येणार परत.
जोरात बोला. आपला भारत, आपला भारत, आपला भारत, आपला भारत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मुंबईवर आलेले चंद्रकांतजी मोरे, आमचे माजी मिलिटरी म्हणून आमचे माजी सरपंच, माजी तंटामुक्ती अध्यक्ष.